OBC नेत्यांनी जरांगेंवर निशाणा साधलाय, ती बातमी पाहूया. टपकवून टाकण्याची भाषा जरांगेंना शोभते का, असा सवाल ओबीसी महासंघाचे नेते बबनराव तायवाडे यांनी उपस्थित केलाय. तसंच पोलिसांनी जरांगेंविरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी तायवाडे यांनी केली. यावर तायवाडेंनी दुसऱ्याचं भांडण अंगावर घेऊ नये असं पलटवार जरांगेंनी केलाय. तसंच तायवाडेंना गुन्हा दाखल करायचा असल्यास त्यांनी करावा असे जरांगेंनी म्हटलंय.
ही कसल्या प्रकारची भाषा आहे? या महाराष्ट्राची ही सभ्यता आहे का? त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं. मी आपल्या माध्यमातून सरकारला आणि पोलीस यंत्रणेला विनंती करतो की अशा प्रकारची भाषा वापरणाऱ्या माणसाच्या विरोधात तात्काळ पोलिसांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे आणि त्याला अटक करायला पाहिजे.
त्यांना बी काही कळना का आता? त्यांचा काय विषय याच्याशी? त्यांचा याच्याशी काय विषय? त्यांचा आम्ही तर त्यांना तायवाडे भाऊ म्हणूनच बोललो होतो आत्तापर्यंत. आणखी नाही क्रॉस शब्द केलेला नाही एक बी त्यांच्या विरोधात. हा त्याच्या केला त्याला नाही सोडलं, सोडणार बी नाही. हे दुसऱ्याचं भांडण हा अशी विकत घ्यायचं मग मोग त्यांचा काय संबंध याच्याशी?